सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दिलीप माने यांनीच बाजी मारली आहे उपसभापतीच्या खुर्चीवर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आपले समर्थक सुनील कळके यांना बसवले तर सुरेश हासापुरे यांना मात्र दोन वर्षानंतर संधी मिळणार असल्याचे समजले संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवड रविवारी बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली सभापती पदासाठी केवळ दिलीप माने यांचा यांचा अर्ज अर्ज आल्याने आल्याने त्यांच्या नावाची बिनविरोध घोषणा गायकवाड यांनी केली पदासाठी सुनील कळके एकमेव निवड करण्यात आली निवडीनंतर आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते नूतन चेअरमन दिलीप माने यांचा तर आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते नूतन व्हॉइस चेअरमन सुनील कळके यांचा सत्कार करण्यात आला यावेळी संचालक मनीष देशमुख रामप्पा चिवडशेट्टी शेट्टी अतुल गायकवाड यांनी नूतन चेअरमन व्हाईस वो चेअरमॅन यांना शुभेच्छा दिल्या माने यांची निवड झाल्याचे समजताच बाहेर मुक्त गुलालाची उदाहरण करून कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी केली